बाहुबली तालुका हातकणंगले येथील कुंभोज ते बाहुबली साधकाश्रमाजवळील 500 मीटर रस्त्याच्या दुरावस्थेमुळे स्थानिक नागरिक व पर्यटक यांच्यात नाराजी व्यक्त होत आहे. बाहुबली विद्यापीठ आणि परिसरातील दररोज हजारो विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात. तसेच बाहुबली हे पर्यटन स्थळ असल्याने पर्यटकांची मोठी वर्दळ असते. परंतु रस्त्यावरील खड्डे आणि दुरावस्थामुळे अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. परिणामी कुंभोजकडून येणारा व बाहुबलीला जोडणारा साधकाश्रमजवळील 500 मीटरचा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या प्रमाणात दुर्लक्षित असून सदर रस्त्यावरती पडलेले खड्डे व रस्त्याच्या दुरवस्थेमुळे अनेक वेळा छोटे मोठे अपघातही झाले आहेत. सदर रोडवरतीच बाहुबली साधकाश्रम असून सदर साधकाश्रमामध्ये मोठ्या प्रमाणात वृद्धांची संख्या आहे. त्याच पद्धतीने वृद्ध व विद्यार्थी यांची मोठ्या प्रमाणात रेलचेल असणारा सदर वाहतुकीच्या रस्त्याकडे शासन व विद्यापीठाचेही दुर्लक्ष असल्याचे चित्र दिसून येत आहे. सदर रस्त्याचा नेमका वाली कोण आहे याचा खुलासा शासनाने करावा अशी मागणी पर्यटक व विद्यार्थ्यांच्या पालकवर्गातून होत आहे. विद्यापीठाचे अध्यक्ष विद्यमान आमदार असूनही रस्त्याचे दुर्लक्ष झाल्याचे चित्र आहे. काही माजी विद्यार्थ्यांनी लाल मुरूम टाकून तात्पुरती सुधारणा केली, परंतु पावसामुळे चिखलामुळे परिस्थिती आणखी वाईट झाली आहे. शासन आणि लोकप्रतिनिधींनी तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक, विद्यार्थी आणि पर्यटकांमधून होत आहे.